लातूर लोकसभेसाठी 7 मे रोजी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. तिसऱ्या टप्प्यातील उद्या 7 मे रोजी लातूर लोकसभेसाठी मतदान पार पडणार आहे. लातूर लोकसभेसाठी एकूण 28 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. लातूर लोकसभा क्षेत्रामध्ये नांदेड जिल्ह्यातील लोहा विधानसभा क्षेत्राचा समावेश आहे. लोहा मतदारसंघातून एकूण 330 बूथ उभारण्यात आले असून यासाठी 1460 कर्मचाऱ्यासह 365 पोलीस कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर एकूण 34 झोनल ऑफिसरची नेमणूक करण्यात आली आहे. आज सर्वच मतदान केंद्रावर मतपेट्यासह कर्मचारी आपापल्या कर्तव्यावर हजर झाले आहेत. उद्या सकाळी 7 वाजेपासून मतदानाला सुरुवात होईल. नागरिकांनी मतदानासाठी मोठ्या संख्येने घराबाहेर पडावे असे आवाहन प्रशासनातर्फे करण्यात आले आहे.
बहारदार, थंडगार, कडक उन्हाळ्यात थंडीचा अनुभव घ्या. जय स्वराज Hotel Bar Lodging and Family Garden Restaurant. निसर्गरम्य परिसरात अत्याधुनिक सुविधेसह बसण्यासाठी स्वतंत्र कक्ष. Birthday, anniversary, friends party section, party section मध्ये प्रोजेक्टरची सुविधा, प्रशस्त VIP lodging. Jai Swaraj Hotel Bar Lodging and Family Garden Restaurant. रुचकर जेवण आणि उत्तम सर्व्हिस. एकदा अनुभव घ्याच. जय स्वराज Hotel Bar Lodging and Family Garden Restaurant, Purna Road, Nanded Maralak Road, Pawdewadi Budruk, Nanded. Mobile 9146626177 आणि 9322975722.